नाभिक समाज संघटना व सामाजिक समता प्रबोधन मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जिवाजी महाले यांचा पुण्यतिथी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेच्छा, दत्तराज डहाके, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन अमदाबादकर, कारंजा नगर परिषदेचे माजी नगरसेविका प्राजक्ता माहितकर, नाभिक समाज संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील गौड, उमेश माहितकर, भूमिपुत्र गोपाळ समाज संघटनेचे माजी प्राचार्य DL Gavhane, Vidarbha Burad समाज संघटनेचे विनायक पद्मगिरवार, मराठा सेवा संघाचे प्रवीण कानकिरड, आदिवासी समाज संघटनेचे जिल्हा अध्यक्ष राजेश मस्के, सामाजिक समता प्रबोधन मंचचे हंसराज शेंडे, देविदास पवार, दिनेश वावगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शिवरत्न जिवाजी महाले यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिवाजी महाले यांच्या जीवनावर जिल्हा परिषद सदस्य गजानन अमदाबादकर, सामाजिक समता प्रबोधन मंचचे हंसराज शेंडे, प्राजक्ता माहितकर आदींनी आपल्या मनोगतात प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे संचालन सामाजिक समता प्रबोधन मंचाचे विजय भड तर आभार राजेश ढोके यांनी मानले. सदर कार्यक्रमाला विविध सामाजिक संघटनेचे तसेच सामाजिक समता प्रबोधन मंचाचे बहुसंख्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नाभिक समाज संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांनी अथक प्रयत्न केले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.